मित्रांनो नमस्कार. पहाटेचा गार वारा झाडांना हलकेच झुलवतो आणि मोहफूल अलगद गळून जमिनीवर सड्यासारखे पसरतात. चहूकडे मोहाच्या गोडसर सुवासांचा दरवळ पसरतो आणि गावातील लोक मोहफूल वेचण्यासाठी निसर्गाच्या या देणगीकडे उत्साहाने धाव घेतात. लहान मुले टोपल्या भरू लागतात, तर स्त्रिया आणि पुरुष मोहफुलांचा सुगंध घेत हळूहळू त्याची वेचणी करतात. मोहफूल वेचणीमुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो. अनेक लो लोक मोहफूल वेचून ती व्यापाऱ्यांना विकतात. काहीजण मोहगूळ किंवा तेल तयार करून थेट बाजारात विकतात. तसेच शहरी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोहफुलांपासून बनवलेल्या उत्पादनांना चांगली मागणी आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा व्यवसाय मिळाला आहे. मित्रांनो, मोहफूल वेचून झाल्यानंतर ते चांगल्या प्रकारे वा वाढवतात आणि त्यानंतर मोठ्या व्यापाऱ्याकडे ते विकतात. त्यांना मी विचारलं तर त्यांनी सांगितलं की जुना जो मोहफूल असतो त्याला एक चांगला भाव मिळतो, जवळपास साठ रुपये किलो, आणि नवीन फूल मोहफूल जो असतो त्याला चाळीस रुपये भाव असतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.